शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या राजीनाम्यानंतर सोलापूर शहरातील समन्वयक दिलीप कोल्हे हरिभाऊ चौगुले यांच्यासह अठरा पदाधिकाऱ्यांचे राजीनामे त्यांनी पक्षश्रेष्ठीकडे दिल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिलीप कोल्हे यांनी दिली महेश साठे यांच्या हस्तक्षेपामुळे शिवसेना पक्षाची वाताहत झाल्याचा आरोप करत संजय मोरे यांना सांगूनही कसलीही कारवाई झाली नसल्याने आम्ही राजीनामा दिला आहे माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे प्रकाश खंदारे दक्षिणचे पाटील पंढरपूरचे साईनाथ अबंगराव यांना पक्षामध्ये घेतले परंतु त्यांना कोणती जबाबदारी दिली असाही सवाल दिलीप कोल्हे यांनी केला सोलापूर शहराचा समन्वयक झालो म्हणून आपल्याला विचारून कोणतेही निर्णय झाले नाहीत असंही खतखत दिलीप कोल्हे यांनी व्यक्त केली महेश साठे यांच्या पाठीशी एकही पदाधिकारी नाही संजय कोकाटे तीन पक्ष बदलून आले आहेत त्यांनी शिवाजी सावंत आणि तानाजी सावंत यांच्याबद्दल बोलण्याचा काय या अधिकार आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं पक्षाचे राजीनामे दिलेले आहेत पदांचे राजीनामे दिले आहेत त्याचं कारण म्हणजे सोलापूर शहरामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथभाई शिंदे यांचं जो गाव सर्वसामान्यांना लोकांना न्याय देण्याचं काम या माध्यमातून लाडकी बहीण योजनापासून अनेक जे योजना आहेत शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रात आणल्यामुळं साहेबांनी पक्षाचा चेहरा उभा केला आणि सामान्य लोकांना शिंदेसाहेब आपल्या आहेत अशी वाटण्याची भूमिका लोकांना वाटली परंतु एवढं काम शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रात केलेलं आहे परंतु या सर्व कामाचा अलाव जर घेतला तर सोलापूर शहरातले काही लोक वरच्याची दिशाभूल करून मी म्हणजे पक्ष अशा भूमिकेतून पक्षाची वाताहत त्यांनी लावलेली आहे या संदर्भामध्ये आम्ही वरिष्ठांची शिष्टमंडळ घेऊन चर्चा केली परंतु त्याचा आउटपुट काय निघाला नाही आम्ही विचारसृष्टीला बाबा हे निवडून त्या पदाच्या निवडीत चाललेले आहेत हे निवडीत तिराईत माणूस करतो लोकसभेचा संपर्क प्रमुख म्हणून करतो याला हे अधिकार आहेत मग तुम्ही शिवाजी सावंत सरांना या, या पदावरून पदमुक्त केलं का असं तरी सांगा म्हणजे आम्ही तुम्ही कुणाला अधिकार दिले त्याच्याने खाली आम्हाला काम करता येईल परंतु त्यांनी स्पष्ट सांगितले आम्ही शिवाजी सावंत सराला पदमुक्त केलेलं नाही मग ह्या निवडणे होते हा प्रवेश होतो हे कोणाच्या आदेश न होतो आज एकनाथबाई शिंदे यांच्या सूचनेनुसार शिवसेना भवनमधून एक गुप्तपत्र दिलेलं आहे प्रत्येकाला ते मी तुम्हाला दाखवतो त्या स्पष्ट दिले की यापुढे कुणीही नेमणुका करायचा नाही आणि तो अधिकार कोणाचा आहे त्याने कराव्या आजीयाच पत्र आहे ते आमच्या सोलापूर शहरामध्ये बाहेरच्या लोकांनी यायचं कुणाला तर खांद्यावाद टाकायचं आणि प्रवेश द्यायचा आणि माझं सोलापूर शहरात फार मोठं काम झालेलं आहे अनेक लोक पक्षाकडे आणलेले आहेत ही दिशा कृती थांबली पाहिजे म्हणून आज आम्ही अकरा लोकांनी पक्षाचा राजीनामा न ना देता आम्ही तुमच्या पदाचा दिलेला आहे त्यानंतर काय होत का आहे काय नाही बघून आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या उचलण्यानंतर पुढील वाटचाल आम्ही करणार आहोत शिवाजी सावंत सरांना पक्षासाठी अनेक काम केले आहे सोलापूर शहरामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस आरोग्य शिबिर तिच्या सामान्य जनतेला सामान्य नागरिकांना दवाखान्यात जाणं परवडत नाही पैशाच्या अभावामुळे स्वम एरियामध्ये मध्ये त्या लोकांना त्याच्यापासून फार मोठा दिलासा मिळाला आणि दोन तीन ठिकाणी त्यांनी मेळावे घेतले अशा अवस्थेत असताना शिवाजी सावंतांना या सगळ्या गोष्टीला कंटाळून त्यांच्या गावामध्ये येऊन निवडी करायचं आणि जिल्हा प्रमुखाला सांगायचं नाही की कुठल्या चौकटीत होतं अशामुळं पक्षाची वाताहर त्या ठिकाणी झालेली आहे तर त्याची दखल वरच्यानी घ्यावीवरच्यानी म्हणून आम्ही आज राजीनामा पदाचा दिलेला आहे आणि पुढील चार दिवसात सगळ्यांची विचारविनिमय करून पुढील काय दिशा ठरवायची आम्ही चार दिवसानंतर कळतो आपल्या सांगण्यावरून असं वाटतं की आपलं डायरेक्टरच महेश साठेवर आहे याचं कारण काय अहो कारण नाही तुम्ही चुकीचं काम केलं चुकीला चूक म्हणायला पाहिजे ना पण तुमचा राईट नाही अधिकार नाही आता मला सांगा कोण कोणच्या कार्यक्रमामध्ये आमचे प्रवक्ते ज्योतिती त्यांनी भाषणाला उभारली टीट्या बंद करा बंद करा त्यानंतर निलमताई गोऱ्या गोरेदा या ठिकाणी त्यांनी त्यांचं वक्तव्य दिलं आणि निलमताई बोलल्यानंतर प्रोटोकॉल प्रमाणे बोलता येत नाही बाई बोलली ताईच म्हणली हे कुठली पद्धत नाही म्हणली तुम्ही वरिष्ठांना बोलल्यानंतर प्रोटोकॉल प्रमाणे तो विषय संपल्याला होतो तुम्हाला बोलता ना त्यानंतर शिंदे साहेब बोलले पण हे मध्येच बोलल्यानंतर शिंदे साहेब बोलले आणि साठे बोलतोय म्हणजे काय चौकट काय आहे पक्षाची काय प्रोटोकॉल आहे लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला शेअर करा व लाईक करायला दिसू नका